स्वर्गीय माणिकराव घवळे स्मृती प्रतिष्ठान आणि डॉक्टर पंजाबराव देशमुख विधी महाविद्यालय अमरावती यांच्या संयुक्त विद्यमानं अमरावती शहरात राज्यस्तरीय वादविवाद स्पर्धा पार पडली. आर्थिक निकषांवर आधारित आरक्षण देशहिताचं आहे या विषयावर मोठ्या हिरिरीनं अनुकूल आणि प्रतिकूल मतं मांडत विद्यार्थ्यांनी स्पर्धेत रंगत आणली.
आर्थिक निकषांवर आधारित आरक्षण देशहिताचं या विषयावर आधारित वादविवाद स्पर्धेला सकाळी साडेदहाला सुरुवात झाली. या स्पर्धेच्या उद्घाटक म्हणून माजी मंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर उपस्थित होत्या. याशिवाय प्रमुख अतिथी म्हणून श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे कोषाध्यक्ष दिलीप बाबू इंगोले, कार्यकारिणीचे सदस्य हेमंतराव काळमेघ, संस्थेचे सचिव doctor V G Thakare, doctor Panjabrao Deshmukh विधी महाविद्यालय प्राचार्य डॉक्टर वर्षा देशमुख, विधी महाविद्यालय वाशिमचे प्राचार्य डॉक्टर प्रकाश दाभाडे, स्पर्धेचे संयोजक प्रफुल्ल घवळे, प्राध्यापिका डॉक्टर वैशाली घवळे उपस्थित होत्या. यावेळी विद्यार्थ्यांनी आपली परखड मतं मांडत स्पर्धेत रंगत आणली.
की नेत्री मायावती को मायावती को गेस्ट हाउस कांड में तथा बिहार में पचास हजार है। मान्यवर, गोवा और बिहार की गरीबी में बड़ा अंतर है।
कर दो, अब अब बुरियों को दरकिनार कर दो, खामियों को जमन से।
संपूर्ण maharashtraतून आलेल्या विद्यार्थ्यांना या दरम्यान आपल्या वक्तृत्व शैलीनं उपस्थितांसह परीक्षकांना मंत्रमुग्ध केलं.
ते दिवसेंदिवस कमी होत आहे. आपण media च्या माध्यमातून किंवा इतर माध्यमातून सतत बोलतो, परंतु समोरासमोर आल्यानंतर जे वादविवाद आपण घालू शकतो किंवा जे वैचारिक मंथन होतं त्याची सवय कुठेतरी maharashtraमध्ये खंडित होते आहे. ती सवय कुठेतरी चालू राहिली पाहिजे आणि मुलांनी समोरासमोर येऊन वादविवादाच्या स्वरूपातून संवाद साधला पाहिजे आणि ज्वलंत अशा विषयांवर त्यांचं वैचारिक मंथन घडून आलं पाहिजे. यासाठी ही स्पर्धा इथे आयोजित केली जाते.